आज भजनावळे यांची सरपंचपदी निवड झाली. त्यांना महिला सरपंच झालेले आहेत. त्या चार पाच महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांनी उत्कृष्ट काम करावं, चांगलं काम करावं अशा दृष्टिकोनातून मी त्यांच्या त्या पुढच्या कारकिर्दीला शुभेच्छा देतो आणि काही गोंधळ गोंगाट न करता आपण आता आपल्या आपल्या घरी जावं. बस, चला.
मॅडम,
मला सगळं म्हणजे गावासाठी काहीतरी चांगलं करायचं आहे आणि
गावच्या विकासासाठी तुम्ही काय करू शकता? गावात अशी काय कामं प्रलंबित आहेत की बाबा ती करावी लागतील?
असा काय पिरियड त्यांना मिळणार आहे तेव्हा काम करणार आहे? चार पाच महिन्याचा पिरियड आहे.
भाव बोलू द्या.
जेवढं जेवढं होईल तेवढं चांगलं करायचा प्रयत्न करतो. चला, बंद करा.
आमदार शहाजी बापू पाटील, आदरणीय आमदार दीपक आबा साळुंखे पाटील आणि शेतकरी कामगार पक्ष यांच्या सर्वांच्या सहकार्यानं आमच्या भगिनी आमच्या भगिनी सुनीताताई भजनावळे यांची निवड झाली. आनंद वाटला. ह्या सगळ्या पाच वर्षाच्या घडामोडीमध्ये बारा निवडणुका सगळ्या पार पडल्या, अनेक घडामोडी घडल्या. त्याच्यामध्ये ही निवडणूक कुठल्या व्यक्तीच्या विरोधात नव्हती, तर तत्वाची लढाई होती. व्यक्तीपेक्षा निष्ठा महत्त्वाची आहे, आपण दिलेला शब्द महत्त्वाचा आहे. ही ह्या निवडणुकीतून, ह्या सगळ्या पाच वर्षाच्या घडामोडीतून दिसून आला. हुकुमशाही कुणाचीही चालणार नाही, शंभर टक्के चालणार नाही. आपल्याला सगळ्यांना लोकशाहीच्या मार्गाने चालायचं आहे. हाच धडा ह्या निवडणुकीच्या माध्यमातून सुनीता ताई भजनावळे यांनी दिला. या पुढच्या का आपल्याला ही दिलेली एक संधी असते, पाच पाच सहा महिन्याचा कालावधी आहे. त्या कालावधीमध्ये त्यांनी चांगलं काम करावं ह्याच त्यांना शुभेच्छा. Thank you.
सरांना दोन मिनिट सर. आजच्या निवडणुकीत म्हणजे काय?
आता आज जी निवडणूक झाली, गरीब बिचारी सुनीता
ए दोन मिनिटं बोलू नका कोणी.
गरीब सुनीताई भजनावळे ही तसं नियमाप्रमाणे अडीच वर्षापूर्वीच मिळायला पाहिजे होते, पण आज सगळ्या शि शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शेकाप असेल, भाजप असेल, ही सर्वांनी म्हणजे जसं सरपंच नवनियुक्त सरपंच निवड होती तशी या सुनीताताईची आज निवड झाली आहे. सगळ्या पूर्ण गावात मी अभिनंदन करतो. गावाने पाठिंबा दिला याला, सगळे तन मन धन सगळ्यांनी या गरीब बिचाऱ्याला आज न्याय मिळाला. त्यांच्या हातून एक चार महिन्याचं चांगलं कार्य ग्रामस्थाचं त्यांचं अभिनंदन करतो. असंच सुनीता त्याने या ग्रामपंचायतच्या अनेक लोकाभिमुख योजना चार महिन्यात राबवाव्यात हीच माझी विनंती. दोन शब्द बोलून माझे दोन शब्द.
आमच्या भगिनी यांचं सरपंच पदासाठी निवड झालेली आहे. तरी आता राहिलेत मला वाटते तीन चार महिने, तरी तरी महिने न बघता त्याने दिवस तास तास बघून काम करावं आणि ह्या त्यांना सरपंच करण्यामागे आमच्या गावचे नेते बाबुरावजी गायकवाड, शिवाजीराव गायकवाड, मारुती लवटे, सुनील पाटील यांनी सगळ्यांनी प्रयत्न करून की त्यांना पदावरती बसवलेलं आहे. त्यांनी त्यांनी ते या तीन आपल्या या संधीचं सोनं करावं एवढंच या ठिकाणी त्यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.